राज्यामध्ये गाजत असलेल्या नागपूर जिल्ह्यातल्या bogus shalarth id प्रकरणी नागपूर पोलिसांच्या एसआयटीने आणखीन एका शिक्षण संस्था चालकाला अटक केली आहे. omkar bhaurao anjikar असं अटक करण्यात आलेल्या शिक्षण संस्था चालकाचं नाव आहे. अंजीकर यांच्या जयहिंद उच्च प्राथमिक शाळा gulshan nagarसह जवळपास 13 शाळा असल्याचं सांगण्यात येत आहे. येथे त्यांनी अपात्र 18 शिक्षकांची नियुक्ती करून बोगस शालार्थ आयडीद्वारे वेतन आणि सुमारे 10-10 वर्षांचे arrears bill काढल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. या संदर्भामध्ये sit प्रमुख rahul madan यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी tushar kohale यांनी.
ओमकार अंजीकर म्हणून जे संस्थाचालक आहेत त्याच्याकडे 3 त्याच्या स्कूल आहेत आणि त्या 3 स्कूल म्हणून जवळपास 30 शालार्थ आयडी त्या ठिकाणी बोगस झाल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्याच्या अनुषंगाने ओमकार अंजीकर याला आम्ही रात्री अटक केलेली आहे आणि त्या अटकेनंतर कोर्टात प्रोड्यूस केलेलं होतं. आता त्याच्या रिमांडच्या बाबतीत आदेश अद्याप पेंडिंग आहे, तर कोर्टाचा आदेश येईलच. आणि याच्यामध्ये आतापर्यंत 3 संस्थाचालकांना आपण अटक केलेली आहे. जसे जसे पुरावे प्राप्त होतात, जसे शिक्षण विभागाकडून माहिती प्राप्त होती, त्याच्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी फॉलोअप घेऊन आणि त्याच्यामध्ये पुरावे गोळा करून आपण अटक करत आहोत.